नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नामस्मरण किंवा पूजा करताना, पारायण करताना जर मन एकाग्र होत नसेल तर काय करावे याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण कितीही ठरवले तरी पूजा किंवा नामस्मरण करताना मन एका जागी थांबत नाही हे खरे आहे. मन इतके चंचल आहे की ते क्षणोक्षणी वेगवेगळ्या विचारांकडे धाव घेत असते. कधी भूतकाळ, कधी भविष्यकाळ, कधी चिंता, कधी इच्छा. मनाचे वळण सतत बदलत राहते. म्हणूनच नामस्मरण किंवा पूजा करताना मन एकाग्र करण्यासाठी काही उपाय केले तर आपण त्या साधनेचा पूर्ण लाभ घेऊ शकतो. तर आता बघूया की नामस्मरण करताना मन एकाग्र राहण्यासाठी आपण काय काय करू शकतो. नामस्मरणाला रोजच्या दिनक्रमात स्थान द्या. आपल्या दिवसाच्या वेळापत्रकामध्ये नामस्मरणासाठी ठराविक वेळ ठेवा. जसे की सकाळी उठल्यावर किंवा संध्याकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी काही मिनिटे नामस्मरणाला द्या. यामुळे आपल्या मेंदूला एक सवय लागते आणि शरीर, मन त्यावेळेस आपोआप शांत होऊ लागते. जसे आपण रोज अन्न घेतो तसेच आत्म्याचे अन्न म्हणून नामस्मरण ठरवले तर मनाला देखील ते आवडू लागते. सुरुवातीला नामस्मरणासाठी वेळ कमी ठेवा, पण नियमित ठेवा. मनाला सराव हवा असतो. अचानक एखाद्या दिवशी तासभर नामस्मरण करायला बसलो आणि मन भरकटले तर आपण नाराज होतो. त्यापेक्षा दररोज 5 ते 10 मिनिटांपासून सुरुवात करा. हळूहळू कालावधी वाढवत जावा. सातत्य ठेवले की मनालाही त्या साधनेची गोडी लागते. मनाला नामस्मरणाची सवय लागेपर्यंत, गोडी लागेपर्यंत वेळ कमी ठेवा, पण रोजच्या साधनेमध्ये खंड पडू देऊ नका. रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी जास्त वेळ द्या. विशेष दिवशी संपूर्ण दिवसामध्ये जास्त वेळ साधनेसाठी ठेवा. काही वेळेला नाम ऐकणे किंवा लिखित नामजप करणे हे देखील उपयोगी आहे. लिखित नामजप करताना मन जास्त एकाग्र होते. नाम लिहिताना देवतेच्या नावावर मन केंद्रित करावे. मंत्र किंवा नाम उच्चारताना स्वरामध्ये लय ठेवा. नामस्मरण करताना त्याला सूर आणि लय दिल्यास मन लगेचच त्यामध्ये रंगते. आपण जसे एखादे गाणे गुणगुणतो तसे भगवंताचे नाम किंवा मंत्र उच्चारावा. सूर लावल्यास मन सहज तिथे गुंतते आणि इतर विचार दूर राहतात. साधे तालबद्ध उच्चार देखील मनामध्ये उत्साह निर्माण करतात. जसे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्ही नामस्मरण करू शकता. गाण्यामध्ये जसे सूर ताल यामुळे आनंद वाढतो तसेच नामस्मरणातही मन आनंदी होते. सामूहिक नामस्मरण करणार असाल तर मंत्रोच्चाराचे सामर्थ्य तर वाढतेच, शिवाय मनही एकाग्र राहते. जिथे आपण सेवा किंवा उपासना करण्यासाठी बसतो ती जागा आणि वातावरण शुद्ध ठेवावे. आपण पूजा किंवा नामस्मरण करायला जिथे बसतो ती जागा स्वच्छ आणि प्रसन्न असावी. सुगंधी अगरबत्ती किंवा दिवा लावल्यास वातावरणामध्ये सकारात्मकता निर्माण होते. अशा प्रसन्न जागेमध्ये मन जास्त शांत आणि एकाग्र राहते. मन भरकटले तरी परत परत नामात आणा. नामस्मरण करताना मन भरकटले तर स्वतःवर रागवू नका. हा मनाचा स्वभाव धर्म आहे. प्रेमाने आणि संयमाने परत परत त्याला आपल्या स्वामींच्या नावामध्ये आणा. हे मना, दुसरीकडे जाऊ नकोस, आपल्या स्वामींच्या चरणाशीच राहा, असे प्रेमळपणे आपल्या मनाला सांगा. हळूहळू मन ऐकूही लागते.
ध्यान किंवा प्राणायाम करताना सोबत नामस्मरण करणे अत्यंत प्रभावी ठरते. श्वासाच्या गतीवर लक्ष केंद्रित केल्यास मन थोडे शांत होते. श्वास आत घेताना आणि बाहेर सोडताना आपण मनामध्ये स्वामींचे नाव घ्यावे. यामुळे श्वास आणि नामस्मरण हे एकसंध होतात आणि मनाला भटकायला वाव राहत नाही. श्वास हेच आपल्या जिवंत असण्याचे प्रतीक आहे. त्यामुळे श्वासासोबत नामस्मरण केले तर आयुष्यभर स्मरण टिकते. श्वासाचा ताल आणि नामाचा ताल जोडला की मन अगदी एकाग्र होते. नामस्मरण करताना स्वामींचा किंवा तुम्ही ज्यांचे नामस्मरण करत आहात त्या इष्टदेवतेचा फोटो आपल्या समोर ठेवावा. त्यामुळे मनाला केंद्रित होण्यास मदत होते. डोळे उघडे ठेवूनही त्या प्रतिमेकडे पाहून नामस्मरण करता येते. डोळ्यांसमोर प्रतिमा असल्याने मन भरकटण्याची शक्यता कमी होते. नामस्मरण करताना बाह्य गोष्टींवरून मन जाणीवपूर्वक हटवा. आजूबाजूच्या आवाजांवर, विचारांवर किंवा आठवणींवर लक्ष न देता फक्त नामावर लक्ष केंद्रित करा. मनात विचार आले तरीही घाबरून जाऊ नका. फक्त पुन्हा पुन्हा नामामध्ये मन गुंतवण्याचा प्रयत्न करा. बाहेरचा गोंगाट ऐकू येत असेल तरीही मनाने अंतर्मुख व्हा. आपल्याला स्वामीचरणी मन एकाग्र करायचे आहे हे आपल्या मनाला सतत सांगत राहा. मोबाईल, TV, social media यांपासून थोडा वेळ दूर राहा, म्हणजे मन अगदी सहज नामामध्ये लागेल. नामस्मरण करताना डोळे बंद करा, मन शांत करा आणि मनामध्ये स्वामींची प्रतिमा किंवा स्वामींचे चरण आठवा. संगतीचा लाभ घ्या. एकट्याने मन एकाग्र करणे थोडे कठीण वाटते, पण जर तुम्ही नामस्मरण करणाऱ्या व्यक्तींच्या संगतीमध्ये बसलात तर मन अधिक लवकर त्या लयीमध्ये येते. त्यामुळे स्वामींचे सामूहिक नामस्मरण यांसारख्या कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हा. अशा संगतीमध्ये मन आपोआप नामामध्ये गुंतून राहते. आपण विचारांमध्ये अडकतो कारण आपण त्यांना महत्त्व देतो. जेव्हा विचारांच्या लाटांचे प्रमाण वाढते तेव्हा मनाला शांतपणे सांगा की हे विचार येतात तसे निघून जातील. शांत राहून पुन्हा नामस्मरणाकडे वळा. मन भरकटते म्हणून स्वतःला दोष देऊ नका. मनाचे चंचलपण हे स्वाभाविक आहे. हळूहळू सराव केला तर मनही शमते. त्यामुळे संयम आणि श्रद्धा ठेवा. नामस्मरण करताना लक्ष द्या की आपण कोणाचे नाम घेतो आहे, कोणाला हाक मारतो आहे. नामस्मरण करताना फक्त शब्द उच्चारणे इतकेच पुरेसे नाही. आपण आपल्या प्राणप्रिय दैवताला हाक मारतो आहे हे लक्षात ठेवा. जसे एखाद्या लहान बाळाने आईला हाक मारावी तसेच आपल्या नामस्मरणामध्ये सुद्धा प्रेम आणि श्रद्धा असावी. जेव्हा आपण स्वामी म्हणतो तेव्हा मनामध्ये असा भाव ठेवा की स्वामी आपल्याला ऐकत आहेत. भावना आणि श्रद्धा असेल तर उच्चारलेल्या प्रत्येक नामाचा प्रभाव दुप्पट होतो. नामस्मरण म्हणजे शब्दांचा उच्चार नाही, तर आपल्या आत्म्याने स्वामींना मारलेली हाक आहे. एखाद्या संकटामध्ये अडकलेल्या व्यक्तीसारखे हाक मारा, तिथे तात्काळ प्रतिसाद येतो. नामस्मरण करताना मन एकाग्र करण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. मन शांत नसेल तरीही हार मानू नका. मन भरकटत असेल तर निराश होऊ नका. नामस्मरण सुरुवातीला मनाला खटकेल, पण जसे जसे तुम्ही चिकाटी ठेवाल तसे जसे मन नामामध्ये गुंतू लागेल. मन चुकते आहे, भटकते आहे याचे वाईट वाटून घेऊ नका. जसे आहे तसे स्वीकारून नामस्मरण पुढे चालू ठेवा. नामस्मरण करताना मन थांबले नाही तरीही स्वामी ते नाम ऐकत आहेतच यावर विश्वास ठेवा. मन हे चंचल आहे हा त्याचा स्वभावधर्मच आहे, पण प्रत्येक वेळेला मनाला पुन्हा प्रेमाने नामस्मरणाकडे वळवा. मन कितीही भटकले तरी नामस्मरण सोडायचे नाही हा निश्चय ठेवा. एक दिवस नक्कीच मन नामस्मरणामध्ये लीन होईल.
मानसिक आणि शारीरिक आरोग्य जपा. आरोग्य चांगले असेल तर मन अधिक स्थिर राहते. पुरेशी झोप, संतुलित आहार, योगा किंवा प्राणायाम केल्यास शरीर आणि मन दोन्ही संतुलित राहते. त्यामुळे पूजा आणि नामस्मरण करताना मन भरकटत नाही. नामस्मरण करताना लहान लहान उद्दिष्ट ठेवा. आज एक माळी जप केला आणि उद्या एकदम 11 माळी जप केला तर मन एकाग्र राहणार नाही. त्यामुळे मनाला हळूवारपणे शिस्त लावा. सुरुवातीला आपले मन एकाग्र आणि स्थिर होईपर्यंत कमी माळी जप करा आणि त्यानंतर माळांची संख्या हळूहळू वाढवत न्या. नामस्मरण सुरू करण्यापूर्वी मनाची तयारी करा. आता आपल्याला स्वामींचे नामस्मरण करायचे आहे असे सतत मनाला प्रेमाने समजावून सांगितल्याने त्याचा चांगला परिणाम होतो. मी इतक्या माळी जप करतो, मी इतके नामस्मरण करतो या विचारांमध्ये गुंतू नका. असा विचार करणे म्हणजे स्वतःच्या साधनेबद्दल अहंकार ठेवणे. अहंकार हा भक्तिमार्गातील सगळ्यात मोठा अडथळा आहे. त्यामुळे स्वामींच्या कृपेनेच मी नामस्मरण करतो आहे हा भाव ठेवावा. अहंकार हा एक दुर्गुण आहे. त्यामुळे अहमपणा कमी झाला की मनही अधिक स्थिर होते. शरीर जर स्वस्थ नसेल तर मनही चंचल होते. म्हणूनच नामस्मरण करताना आरामदायक आसनामध्ये बसा. पाठीचा कणा ताट ठेवा. डोळे मिटून मन शांत करा किंवा डोळे उघडे ठेवून स्वामींच्या प्रतिमेकडे किंवा त्यांच्या चरणांकडे मन स्थिर करा. अशा प्रकारे शरीर स्थिर राहिल्यास मनही स्थिर होऊ लागते. आपल्या दैनंदिन चिंता बाजूला ठेवा. नामस्मरणाची वेळ ही आपली स्वामींना भेटण्याची वेळ आहे. त्यामुळे काही मिनिटे आपल्या सर्व चिंता, समस्या, वादविवाद बाजूला ठेवावेत. श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करताना आपण श्री स्वामी समर्थ याचा उच्चार कसा करतो आहोत याकडेही लक्ष द्या. त्यामुळे मन इतरत्र न भटकता स्वामींच्या नावावर स्थिर होईल. मन चंचल आहे हे मान्य करून हळूहळू मनाला नामस्मरणाच्या मार्गावर लावणे हीच खरी साधना आहे. मन भरकटल्यास हताश न होता प्रेमाने परत परत स्वामींच्या चरणाशी आणून मनाला बसवा. नामस्मरण करताना मन भटकू नये यासाठी सततचा सराव, श्रद्धा आणि स्वामींवर अखंड विश्वास असणे आवश्यक आहे. नामस्मरण ही अत्यंत सहज, सोपी आणि प्रभावी साधना आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही अवस्थेमध्ये नाम घेता येते. मन भरकटते, अडथळे येतात, वेळ मिळत नाही असे जरी असले तरी सतत प्रयत्न करत राहा. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत नामस्मरण हाच आपला जीवनमंत्र असावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की नामस्मरण किंवा पूजा करताना मन एकाग्र होण्यासाठी आपण कोणते उपाय करू शकतो. याशिवाय पारायणाचे वाचन करताना किंवा कोणत्याही मंत्राचे अनुष्ठान करताना किंवा मंत्र पठण करताना त्या मंत्राचा काय अर्थ आहे, पारायणामध्ये काय सांगितलेले आहे हे सुद्धा समजून घ्यावे. त्यामुळे आपले मन एकाग्र राहण्यास मदत होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.